तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर दिवसाची छान अशी सुरुवात झाली. तर सुरुवात जी आहे तर ती बऱ्यापैकी चहानी होते सगळ्यांकडेच. तर माझंसुद्धा तसं काहीच आहे. तर पहिल्यांदा सगळं छान असं आवरून घेतलं, फ्रेश झाले आणि त्यानंतर जो आहे तर तो लगेच ठेवला होता चहा. तर चहा झाल्यानंतर बऱ्यापैकी टिफिन जे आहे तर ते डेलीचे असतात. तर त्यासाठी जे आहे तर इथे बऱ्यापैकी मी घेणार होते आता तयारी करून. तर सकाळचे जे घाई गडबड आहे किंवा सकाळचं रुटीन तर कशा पद्धतीने आपण ते लवकर करू शकतो किंवा स्वयंपाक कधी कधी आपण काय होतं रात्रीचं किंवा आदल्या दिवशी दमून जातो आणि दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करायचा म्हटलं तर उरकत नाही किंवा लवकर आपण जरी कधी उठलो नाही तर स्वयंपाक जो आहे तर तो बऱ्यापैकी लवकर होत नाही. तर इथे बघा, त्यासाठी मी तुम्हाला छान अशी ट्रिक सांगणार आहे. तर जेव्हा केव्हा आपण दळण जे आहे दळून आणतो तर ते एकदाच चाळून ठेवायचे, म्हणजेच की एकाच दिवशी, की जेणेकरून आपण जेव्हा केव्हा चपाती करू तर तेव्हा पटकन पीठ घेऊन जे आहे तर ते लगेच कणिक मळता येईल यासाठी. तर ही पण ट्रिक तुम्ही एकदा नक्की तुमच्या डेलीच्या लाईफमध्ये यूज करून बघा. तुमचा जो स्वयंपाकाचा वेळ आहे तर तो भरपूर सारा वाचणार आहे. तर त्यानंतर इथे बघा, इथे जे आहे तर ती मी घेतली होती bhendi आणि bhendi जी आहे तर ती बऱ्यापैकी जेव्हा भाजी घेऊन येते तेव्हाच वॉश करून ठेवलेली असते, सुकवून पुसून फ्रीजमध्ये. कारण जेव्हा आपण स्वयंपाक करतो किंवा सकाळच्या घाई गडबडीमध्ये जी आहे तर ती bhendi किंवा दुसरी एखादी भाजी म्हणा तर ती घ्यायची, धुवायची, नंतर पुसायची, यात जो आहे तर तो भरपूर वेळ जातो. आणि घरात जर लहान बाळ असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप टाईम लागतो. तर माऊ जी आहे तर ती बऱ्यापैकी मॉर्निंगला झोपलेली असते बराच वेळ, तर त्यामुळे ही जी कामं आहेत तर ती मी सकाळी बऱ्यापैकी पटकन उरकून घेते, कारण ती जेव्हा उठते तर त्यानंतर काम जे आहे तर ते बऱ्यापैकी होत नाही. ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत तर त्यांना बऱ्याचशा ह्या गोष्टी माहीत असाव्यात. तर इथे मी तुम्हाला एक छान अशी ट्रिक सांगणार आहे. तर bhendi जी आहे बऱ्यापैकी केली ना तर ती चिकट होते आणि चिकट bhendi असेल तर ती अजिबात खाऊ वाटत नाही. बऱ्याच वेळा असं होतं, तर तुमच्याकडं सुद्धा असंच होतं का? तर छान अशी त्यासाठी मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे की त्यासाठी आपण काय केलं पाहिजे किंवा bhendi जी आहे तर ती चिकट होऊ नये म्हणून तुम्ही कशा पद्धतीने करू शकता. तर bhendi जी आहे तर ती आपल्याला सर्वात प्रथम भाजून घ्यायची आहे. की भाजून म्हणजे आता तुम्ही म्हणाल की कशी भाजायची, तर आपण कढईमध्ये तेल टाकायचं आणि तेलामध्ये जे आहे तर ती bhendi छान अशी परतून घ्यायची की बऱ्यापैकी ती त्यामध्ये शिजली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही जर bhendi केली तर ती अजिबात चिटकत नाही. तर इथे बघा, मी कढईत तेल ठेवलं होतं थोडंसं तापायला, ते गरम झालं. त्यानंतर ही जी bhendi आहे कट करून घेतलेली तर ती मी त्यामध्ये घेतलेली आहे टाकून आणि ती bhendi जी आहे तर ती आपल्याला बऱ्यापैकी भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मध्ये हलवून जे आहे तर ती भाजून घ्यायची. तुम्ही अशी bhendi कधी केली की नाही ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर नसेल केली तर अशी bhendi तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीची bhendi जी आहे तर ती अजिबात चिकट होत नाही. तर पहिल्यांदाच मी कणिक मळून घेतलं होतं, तर छानपैकी आपलं कणिक जे आहे तर ते भिजलेलं आहे आणि bhendi जी आहे तर तीसुद्धा आता माझी बऱ्यापैकी झाली होती. तर त्यानंतर इथे बघा, मी घेतलं होतं लगेच चपात्या लाटायला, कारण मध्ये जो आहे तर तो भरपूर सारा वेळ जाऊ नये यासाठी. आणि चपात्या लाटता लाटता जो आहे तर तो बऱ्यापैकी चहा घेणार होते. तर कधी कधी काय होतं, आपला जो वेळ आहे तर तो बऱ्यापैकी कितीही जरी मॅनेज केला तर भरपूर वेळा तो मॅनेज होत नाही असं म्हणायला देखील काय हरकत नाही.
कारण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या माझ्यासोबतसुद्धा होतात. तर त्यामुळे तर छानपैकी इथं जे आहे तर ते कणिक भिजवलेलं आणि अशा पद्धतीने छान अशा त्याच्या ज्या चपात्या आहेत तर त्या लाटून घेतल्या होत्या. तर सकाळी तुमच्याकडंसुद्धा अशीच जी घाई गडबड आहे तर ती असते का? तर कणिक बघा मळलं ना तर लगेच चपाती नाही करायची, किंवा मग ती चपाती जी आहे तर ती अशी कडक होते. थोडा वेळ कणिक जे आहे तर ते भिजत ठेवायचं आणि तोपर्यंत आपण जी भाजी करणार आहोत तर ती भाजी करून घ्यायची, की जेणेकरून ती भाजी पण होईल आणि आपला वेळ जो आहे तर तो पण वाचेल आणि कणिक जे आहे तर ते छानपैकी भिजलं जाईल यासाठी. आणि कणिक आपण जेव्हा मळून भिजत ठेवतो तर तेव्हा लगेच तेल न लावायचं, तेव्हा जर तेल लावलं तर ते कणिक जे आहे तर ते असं थोडंसं काळसर दिसतं किंवा त्याला थोडासा काळवटपणा येतो. तर तुम्ही ही जी ट्रिक आहे ती पण नक्की एकदा यूज करून बघा, कारण बऱ्याच वेळचा माझा जो अनुभव आहे तर त्यावरून मी हे जे आहे तर ते सजेस्ट केलेलं. आणि हो, गॅसची जर बचत करायची असेल तर त्यासाठी सुद्धा एक छान अशी छोटीशी ट्रिक आहे. तर आपण बघा चपाती करताना काय करतो, गोळा असतो मोठा आणि त्यामधून असे छोटे छोटे गोळे करतो आणि मग लाटतो. तर तसं न करता मी ज्या पद्धतीने गोळे करून ठेवलेत पिठाचे तर त्या आधीच गोळे करून ठेवायचे आणि त्यानंतर गॅस ऑन करायचा. यामध्ये जो आपला वेळ आहे गोळा करायचा, पिठाचा गोळा घ्यायचा, तो करायचा, मग चपाती लाटायची, तर तो वेळ जो आहे तर तो भरपूर सारा वाचतो आणि त्यामुळे आपला जो एक्स्ट्राचा गॅस आहे तर तो सुद्धा वाया जात नाही. आणि चपाती अशा पद्धतीने करायची, तव्यातली जी चपाती आहे ती भाजून होईपर्यंत पळपटावरती दुसरी चपाती लाटून होईल अशा पद्धतीने आपलं जो चपातीचं स्पीड आहे तर ते ठेवायचं किंवा करायचं. तर अशा पद्धतीने जर स्वयंपाक केला तर आपला गॅस जो आहे तर तो सुद्धा भरपूर दिवस पुरतो आणि छान असा स्वयंपाकसुद्धा होतो, वेळसुद्धा जात नाही. कमी वेळात आणि कमी गॅसमध्ये तुम्ही अशा पद्धतीने स्वयंपाक जो आहे तर तो करू शकता. तर आजची जी ट्रिक आहे तर ती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सो अशा पद्धतीची bhendi जी आहे तर ती एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. ती bhendi जर अशा पद्धतीने केली तर ती अजिबात चिकट होत नाही. बऱ्याच वेळा काय असतं, चिकट जर असेल तर लहान मुलं खायला कानकूस करतात किंवा खात नाहीत. तर त्यामुळे अशा पद्धतीची जी bhendi आहे तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर एवढ्या सगळ्या चपात्या होईपर्यंत शेजारी जो आहे तर तो मी ठेवला होता चहा, कारण मिस्टर जे आहे तर ते बऱ्यापैकी सकाळी माझा चहा झाल्यानंतर त्यांचं सगळं उरकल्यानंतर त्यांना पुन्हा चहा द्यावा लागतो. तर त्यासाठी मी अगोदर घेतला आणि नंतर जे आहे थोडंसं दूध होतं तर त्यामध्ये त्यांना दुधाच्या पातेल्यामध्येच ठेवला होता, एक्स्ट्राचं काम वाढायला नको यासाठी. तर तुम्हीसुद्धा असं कधी कधी ही ट्रिक फॉलो करता की नाही ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर छानपैकी बघा आता सगळं उरकलं आणि किचन ओटा जो आहे तर तो आवरून ठेवत होते. आणि सकाळचीच घाई, आता कौस्तुभला जे आहे तर ते सोडवायला जायला लागतं गेटवरती, त्याला स्कूलची व्हॅन आहे पण तो अजून छोटाच आहे म्हणून हे सगळं क्लीन केल्यानंतर किंवा आवरल्यानंतर त्याला सोडवायला जायला लागतं. सो स्वयंपाक वगैरे जर झाला ना तर मी लगेच अशा पद्धतीने किचन ओटा जो आहे राहिलेला तर तो बऱ्यापैकी लगेच क्लीन करून घेते.
एकदाच जर काम करायला लागले तर बऱ्यापैकी सगळी कामं एकदाच उरकून घ्यायची आणि एकदा बसलं तर खूप सारा कंटाळा येतो आणि कामंसुद्धा वाढतात. किंवा किती जरी काम केलं तरी किचनमध्ये जो पसारा आहे तर तो आहे तसाच असं वाटतं. सो त्यासाठी अशा पद्धतीने सगळा जो किचन ओटा आहे तर तो छानपैकी मी घेतला होता आवरून. आणि मिस्टरांना चहा वगैरे दिल्यानंतर जो शेवटचा चहा राहिला होता किंवा थोडासा चहा मी ठेवला होता असं म्हणायला देखील काय हरकत नाही, तर तो मी आता घेणार होते माझ्यासाठी, कारण बऱ्यापैकी सगळं आवरलं होतं आणि थोडासा चहा राहिलेला. तर इथे बघा मी चहा आता जो आहे तर तो छान असा एन्जॉय करणार आहे, कारण सकाळी जो आहे सकाळचा चहा तर तो खूप धावपळीमध्ये होतो आणि सकाळचे जे तर असा जो आहे तो मॉर्निंगचा रुटीन असतो. आणि हे सगळं झाल्यानंतर मी जाणार होते कौस्तुभला सोडवायला. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि बघायला आवडत असेल तर कमेंट्स करायला अजिबात विसरू नका.